काल रात्रीपासून पुण्यातील कोंढवा भागामध्ये जे आहे ते पोलिसांनी छापेमारी करायला सुरुवात केली. ATS कडून पुण्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये जी आहे ती दहशतवाद विरोधी कारवाई जी आहे ती केली जात आहे. यामध्ये 19 संशयित आरोपींच्या घरावरती जी आहे ती कार्यालयावरती जी आहे ती छापेमारी केली जात आहे आणि त्यामधून जी आहे ती आता चौकशी म्हणून सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या सगळ्या प्रोसेसमध्ये जे आहे ते एक लॅपटॉप, काही मोबाईल, काही सिम कार्ड आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंसह काही डॉक्युमेंटसुद्धा या कारवाईमधून सापडल्याची माहिती समोर येताना पाहायला मिळते. खरं तर ही कारवाई जी आहे ती बऱ्याच काळापासून पुण्यामध्ये असेल, कोंढव्यामध्ये असेल किंवा इतर ठिकाणी असेल सापडलेल्या काही संशयितांच्या किंवा जे सापडलेले अतिरेकी होते किंवा जे दहशतवादी कारवाई करणारी लोकं होती यांच्याकडून चौकशीमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे ही पुढील कारवाई केली जात असल्याची माहिती आहे. म्हणजे कोथरूडमधील वानेवाडी परिसरामध्ये काही दिवसांपूर्वी काही लोकांना अटक करण्यात आलेली होती, जे आरोपी बाईक चोरी मिळाले होते. आलम शेख नाव सुद्धा समोर आलं होतं आणि त्याचा साथीदार जो आहे त्याचं नाव सुद्धा समोर आलं होतं आणि त्याच अनुषंगाने पुढील कारवाई केली गेली. या आलम शेखला जो आहे तो बॉम्ब प्रशिक्षण असेल किंवा दहशतवादी कारवाई असेल अशा प्रकारच्या कारवाया जे आहे ते करण्याच्या आरोपाखाली त्याच्यावरती जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि ATS कडून पुढील कारवाई जी आहे ती करण्यात येत होती. परंतु त्या सगळ्या कारवाईनंतरनं आता पुण्यामध्ये कोंढव्यासह वानवडी असेल किंवा इतर परिसर असेल, पिंपरी चिंचवडमधील भोसरीसारखा परिसर असेल, इतर परिसरांमध्ये जी आहे ती पुढील कारवाई जी आहे ती केली जात आहे आणि या कारवाईच्या अनुषंगाने पुणे पोलिसांची मोठी कुमक जी आहे ती शहरामध्ये ठिकठिकाणी ज्या ठिकाणी छापे टाकले जात आहेत 19 ठिकाणी अशी कुमक जी आहे ती दाखल झालेली आहे. ATS चे जवळपास 200 ते 300 अधिकारी आणि पोलिसांची मोठी कुमक जवळपास 500 अधिकारी जी आहेत ते या सगळ्या कारवाईमध्ये संयुक्तपणे काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण या बाजूला पाहू शकतो की पोलिसांचा जो मोठा बंदोबस्त आहे तो सगळा या कारवाईमध्ये जो आहे तो संयुक्तपणे काम करताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि ATS ची टीम सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पुण्यामध्ये ठिकठिकाणी जी आहे ती काम करताना पाहायला मिळते. खरं तर इसिस मॉडेल जे आहे ते पुण्यामध्ये कशा प्रकारे काम करतं, या माध्यमातून कुठल्या कुठल्या कारवाया करण्यात येणार आहेत किंवा केल्या गेलेल्या आहेत, त्या अनुषंगानं हे आरोपी जे आहेत ते पकडले गेलेले आहेत का, किंवा जे पकडले गेलेले आरोपी आहेत त्यांचं यांच्यासोबत काही कनेक्शन लागतं का, अशा दृष्टीने ही सगळी चौकशी सुरू आहे. परंतु 2023 मध्ये एका केस संदर्भात पकडल्या गेलेल्या आरोपींच्या चौकशीमधून मिळालेल्या काही महत्त्वाच्या माहितीनुसार ही राष्ट्रीय सुरक्षेच्या अनुषंगानं कारवाई केली जात असल्याची माहिती जी आहे ती ATS कडून देण्यात आलेली आहे. आणि पुढील कारवाई जी आहे ती काल रात्री मध्यरात्री बुधवारी मध्यरात्रीपासून 12 वाजेपासून सुरू झाली आणि आज जे आहोत आपण बघतो आहोत की आज दुपारची वेळ झालेली आहे तरी सुद्धा ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. या बाजूला जर बघितलं तर पोलिसांची जी आहे ती मोठी कुमक जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. मोठे अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला दाखल झालेले पाहायला मिळत आहेत, ते तपास करत आहेत. तपास यंत्रणा सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु ही सगळी चौकशी होत राहील. लॅपटॉप, मोबाईल आणि सिम कार्ड वगैरे सगळं सापडलेलं आहे. काही संशयितांना सुद्धा अटक करण्यात आलेली आहे, त्यांची चौकशी सुद्धा सुरू आहे. परंतु या चौकशी अंती नेमकं पोलिसांच्या आणि ATSच्या हाती काय लागतं, राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने ही मोहीम कशा प्रकारे काम करते आहे आणि यामधून नेमकी इत्यंभूत काय माहिती काय आहे, विश्वासार्ह माहिती किंवा जी खरीखुरी माहिती काय बाहेर येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एका बाजूला ही सगळी सुरक्षेच्या दृष्टीने मोहीम राबवली जात आहे आणि दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर सध्या महाराष्ट्रभरामध्ये I love मोहम्मदचे जे आहे ते बॅनरच्या दृष्टीने एक मोहीम वेगळी चालू होती, त्या दोन्हींचं कनेक्शन लावलं जात होतं. परंतु पोलिसांच्या आणि ATSच्या चौकशी अंती यांचं काही कनेक्शन आहे का, याच्यामधून काही माहिती बाहेर येते का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु तुर्तास जे कोथरूडमधून वानेवाडीमधून पकडले गेलेले आरोपी होते त्या आरोपींचं आणि या सगळ्या चौकशी मोहिमेचं काय कनेक्शन आहे हे पोलिसांच्या आणि ATSच्या पत्रकार परिषदेमधून जे आहे ते समोर येईल. परंतु तुर्तास ATS कडून दिलेल्या माहितीनुसार जे आहे ते 2023 मधील एका केस संदर्भामधील चौकशीमधून मिळालेल्या माहितीच्या आधारे जे आहे ती ही सगळी पुढील मोहीम जी आहे ती राबवली जात असल्याचं समोर येत आहे. NavaRashtra पुणेसाठी निखिल सुक्रे, पुणे.